आगार व्यवस्थापक गोविंदा उजवणे यांचा डी टी ओ म्हणून वर्धा येथे प्रमोशन झाल्याबद्दल मालेगाव येथील व इतर सहकाऱ्यांकडून सत्कार. आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी राप आगार व्यवस्थापक गोविंदा उजवणे, वाशिम यांचा सत्कार करण्यात आला. तसेच तीन डिसेंबर दोन हजार तेवीसला वाशिमला रुजू झाले आणि एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस वर्धा येथे प्रमोशन झाले. उजवणे यांनी डेपोमध्ये कर्मचारी पूर्ण शिस्त लावले. स्वच्छतापासून सर्व कर्मचारी आणि अधिकारी शिस्तीमध्ये लावले आणि स्मार्ट मोबाईलच्या युगामध्ये मोबाईलचा कसा वापर करायचा हे त्यांनी लक्षात आणून दिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खंडेलवाल यांनी केले. सत्कार करते वेळी उपस्थित ए डब्ल्यू एस निलेश थोरवे, स्थानक प्रमुख नंदकिशोर तेलगोटे, बाबू एम बी घुगे, वाहतूक नियंत्रक उमेश पट्टेबहादूर, वाहक संजय शर्मा, कामगार संघटनेचे अध्यक्ष खंडेलवाल, महाराष्ट्र इटक काँग्रेसचे विभागीय सचिव संघटनेचे मनीष बतुलवाल, डेपो अध्यक्ष पंढरी भालेवा भालेराव, वाहतूक नियंत्रक मालेगाव रवी चव्हाण, मालेगाव कर्मचारी अजय गायकवाड, अमोल अंबोरे, वाहतूक नियंत्रण लिपिक श्रद्धा चव्हाण, वाहन पर्यवेक्षक सलाउद्दीन, एस टी पतसंस्थेचे व्यवस्थापक दारोकार साहेब, कामगार संघटना डेपो सचिव आर आर जाधव, अमोल भाकरे, इतर कर्मचारी व मेकॅनिकल उपस्थित होते. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.